नमस्कार. धगधगती मुंबईच्या वतीनं नवरात्रीचे नऊ दिवस जागर हा नवरात्रोत्सवामध्ये चालत असतो आणि या नऊ दिवसामध्ये नऊ स्त्रियांना आम्ही सन्मान देत आहोत. त्या रणरागिणींनी प्रत्येक क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं यशस्वीरित्या कशा घौडदौड केली त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भारतीय जनता पार्टीच्या विशेष निमंत्रित महाराष्ट्र राज्याच्या सदस्य दिव्याताई ढोले यांच्याशी मी बोलतोय. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ताई, नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये आम्ही ही जे एपिसोड करतोय, आज योगायोगाने पहिला दिवस तुमचाच आम्ही आलो, तर आपल्या बालपणीतील किंवा सुरुवातीच्या प्रवासात कोणत्या गोष्टी तुम्हाला प्रेरणादायी ठरल्या?
राजकारणासाठी.
दोन्ही, सामाजिक राजकीय.
अ, सुरुवातीला तर मी धगधगती मुंबईचे संपादक आणि प्रेक्षकांना अ, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे अ, त्याच्यावरती सांगायला गेलं तर अ, आमच्या घरामध्ये असं अ, सामाजिक कार्यामध्ये कोणी वाहून घेतलेलं असं कोणी कार्यकर्ता नाही किंवा आमच्या परिवारातही तसं काही बॅकग्राऊंड नाही. पण अ, साधारणतः अ, जसं तुम्हाला माहिती आहे की अ, मी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होते, सेल्समध्ये होते आणि मग काम करता करता कुठेतरी असं जाणवायला लागतं की आपण अ, अठरा तास, वीस तास आपण काम करत असतो, पण हे काम केल्यानंतर कुठेतरी मनाला असं वाटत होतं की काहीतरी कमतरता आहे, कुठेतरी आपल्याला आनंद कमी मिळतोय आणि मग आपण कमवतोय, आपण काम करतोय, पण मग सामाजिकदृष्ट्या आपण लोकांना कुठेतरी मदत केली पाहिजे. आणि मग अ, त्या अनुषंगाने मी अम, अ, बचत गटाचं काम चालू केलं, शिकले, लोकांना जाऊन भेटले आणि मग स्वतः ते ज्ञान घेतल्यानंतर मी लोकांमध्ये जाऊन ते जेव्हा द्यायला लागले आणि महिलांना त्याचा फायदा होऊ लागला, तेव्हा मग वाटायला लागलं की आपण जे शिक्षण घेतलंय, आपल्याला जे एक्सपोजर मिळतंय, कामाच्या निमित्ताने आपण खूप लोकांना भेटतो आणि तेव्हा जी माहिती आपल्यापर्यंत येते ती अ, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत जर ती पोचवली आणि त्यांना फायदा मिळाला तर त्यातनं जो आनंद मिळतो तो वेगळा आनंद असतो. तर मनाच्या समाधानासाठी ते केलं होतं. पण जसं तुम्हाला माहिती आहे की सामाजिक काम करता करता आपल्याला आपण बऱ्याचशा वेळ अ, कुठे कुठे झोपडपट्टीमध्ये जात जात असतो, रात्री अपरात्री जात असतो. अशा वेळेस माझं असं मत होतं की अम, अ, राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते असतात ते तळागाळाला खूप कामं करत असतात आणि मग एखाद्या राजकीय पक्षाबरोबर आपण अलाईन झालो, जसं माझ्याबरोबर झालं की माझा एक्वेंटन्स भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबरोबर अगोदर झाला, त्याच्यामुळे मग ती दिशा मिळाली आणि भाजपाबरोबर अ, मी अलाईन होऊन मग सामाजिक काम आणि मग थोडं राजकीय काम असं सुरुवात झाली.
म्हणजे सुरुवातीला नोकरी, त्याबरोबर सामाजिक क्षेत्राशी निगडीत, घरात काही बॅकग्राऊंड नाही, डायरेक्ट नोकरी सामाजिक क्षेत्रात, नंतर राजकीय क्षेत्रात आपण पदार्पण केलं.
हं. राईट. हं.
त्या काळामध्ये काय एखादी अडचण आपल्याला जाणवली जाणवली?
नाही, अशी अडचण काहीच नाही. मी त्या बाबतीत थोडी लकी होती, कारण अ, ज्या कंपनीत मी काम करत होती अ, तिथेही सगळ्यांना अ, हे जे सामाजिक काम करतो त्याचं पाठबळ मला होतं, की अ, तुम्ही जर तुमचे ऑफिस अवर्स मॅनेज करून तुम्ही काम करत असाल तर you are welcome to do it. आणि आमच्याकडे तसं थोडंसं आम्हाला परफॉर्मन्स रेटिंग पण आम्हाला त्या अनुषंगाने मिळायचं, की तुम्ही सोशल वर्क करता. असे नॉर्म्स नव्हते, पण तरीही राजकीयदृष्ट्या तर मला काही अडचण आली नाही, कारण अ, आमचे तळागाळातले कार्यकर्त्यांना उलट आवडायचं, की अ, मॅडम काम करतात, नोकरी करतात आणि तरीही अ, वेळ देत आहेत सॅटर्डे संडे किंवा जेव्हा केव्हा मला वेळ मिळायचा संध्याकाळचा, तेव्हा मी त्याच्यामध्ये माझा वेळ द्यायची.
म्हणजे तुमच्या ह्या कार्यामध्ये तुम्ही सर्वाधिक काय हे कार्य करत असताना तुम्हाला कुठल्या गोष्टीची तुम्हाला जास्त साथ मिळाली? कुटुंबाकडून साथ मिळाली, तुमच्या जसं तुम्ही आता कंपनीकडून पण तुम्हाला प्रोत्साहन मिळालं, तो आता राजकारणामध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीचे एक निमंत्रित, विशेष निमंत्रित आहात सदस्य म्हणून, म्हणजे तुम्हाला असं कुठून बॅकग्राऊंड मिळाली की तुम्हाला यापुढे प्रेरणा मिळाली?
हं. अ, खरं माझ्या आईला पण आवड होती अ, समाजकार्याची, पण अ, घरामध्ये एवढ्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या, त्याच्यामुळे एक अ, असा वेळ आला की तिला तिच्या मनातली इच्छा दाबायला लागली. पण अ, माझ्या मते माझ्या आईनी अ, तिला जे हवं होतं ते माझ्यामध्ये पाहिलं असेल. अ, त्यामुळे आईचं, बाबांचं आणि माझे भावंड सगळ्यांची मला अ, सोबत मिळाली, सपोर्ट मिळाला. आणि त्याचसोबत पुन्हा लकी असं की जसं मी म्हटलं की माझ्या ऑफिसमध्ये पण अ, अ, माझं जे कंपनी होती तिथे as long as I do my sales target, त्यांना बाकीचं काही पडायचं नाही की तुम्ही तुमचा वेळ कसा युटिलाइज करता. सो घर, ऑफिस आणि मग अ, सामाजिक कार्यासाठी. सो जेव्हा आपण फील्डवरती उतरतो तेव्हाच आपल्याला लोकांच्या खऱ्या समस्या समजतात आणि मग त्या अ, समजून घेऊन आपण जर त्याला सोल्युशन दिलं तर त्याला हेल्प होते. आणि हे काम करताना मग भारतीय जनता पार्टीमध्ये पण अ, ते ऑब्झर्व करत होते आणि त्याचमुळे माझा प्रवास जो वीस वर्षापूर्वी अगदी अ, युवा मोर्चा मंडळ लेवलला चालू झाला होता, युवती प्रमुख म्हणून झाला होता, तेव्हा मंडळ, जिल्हा, मुंबई, महाराष्ट्र सचिव इथपर्यंत पोहोचला आणि आज विशेष निमंत्रित सदस्य म्हणून मी महाराष्ट्र कार्यकारिणीमध्ये काम करतोय.
पक्षाने आपल्याला धारावीतून विधानसभेसाठी संधी दिली होती, तसं आपण धारावीसारख्या अतिशय महाराष्ट्र देशातील सर्वात मोठी झोपडपट्टी या विभागात आपण काम केलं, म्हणजे समाजात वावरल्यानंतर काय समाजामध्ये तुम्हाला बदल जाणवला किंवा काय कसं त्याबद्दल काय झालं?
अ, खरं सांगू तर अ, मी कधीच अपेक्षा केली नव्हती अ, की मला धारावी लढायला मिळेल. मी राहते अंधेरी लोखंडवाल्याला आणि अ, मी कधी गेलेही नव्हते धारावीमध्ये. पण दोन हजार चौदाला पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की अ, वर्षाताई गायकवाडांच्या समोर भाजपमधनं कोणीतरी अ, शिकलेली, स्मार्ट, ताईंना टक्कर देईल अशी अ, दलित समाजामधनं येणारी महिला तिथे हवी होती. तर त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांनी त्याची मागणी केली आणि पक्षामध्ये त्या अनुषंगाने विचार होतो.
तर जेव्हा मला ती संधी मिळाली आणि मी धारावीत गेले तर माझ्यासाठी ते ते जग बघणंच एकदम वेगळं होतं. कारण मी माझं बालपण सगळं अंधेरी, वर्सोवा, लोखंडवालामध्ये वगैरे ह्या एरियामध्ये गेलं, राहायला मी इथे. आणि मग ते असे दोन एक्स्ट्रीम्स होते. पुन्हा मी काम करायला मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, तर तिथेही एन्व्हायरमेंट वेगळं. धारावीत गेल्यानंतर तेव्हा कुठे मला जास्त जाणवलं की जे मिनी इंडिया आहे ते स्वरूप धारावीमध्ये आहे आणि जे आशिया खंडातली सगळ्यात मोठी धारावी म्हणतात ती जाणून घेण्याची उत्सुकता पण माझ्यामध्ये तेव्हा जागृत झाली. आणि तिकडचे लोक ज्यांच्याबद्दल घाबरवलं जातं जनरली, पण असं काहीच नव्हतं. मला तिथे काम करताना खूप आनंद झाला आणि आत्तापर्यंतही माझं काम चालू आहे धारावीमध्ये. पण एकंदरीत बघितलं तर धारावीमध्ये मी गेल्यानंतर जेवढ्या सरकारच्या योजना होत्या, म्हणजे आपल्याला काहीतरी करायचं असतं, फक्तच जाऊन ॲज अ नेता म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या मागे फिरणं हे मला अपेक्षित नव्हतं. जसं मी म्हटलं की माझा उद्देश होता की जर मी शिक्षण घेतलंय, मला एक्सपोजर मिळालेलं आहे कॉर्पोरेटचं, तर त्याचा जो फायदा आहे तो मी लोकांना दिला पाहिजे. आणि ऍक्च्युली मी तेच काम केलं की दोन हजार चौदाला जेव्हा माननीय मोदीजींनी खूप साऱ्या योजना लोकांसाठी आणल्या, जनधन योजना आणली, मुद्रा योजना आणली, याच्यातलं त्यांना काहीच माहिती नव्हतं. आणि मग त्या सगळ्या योजनांचा अभ्यास करून त्या लोकांना जेव्हा दिलं, त्यांनी जेव्हा त्यांचे अकाउंट उघडले, कारण गरीबातल्या गरीब माणसासाठी झिरो बॅलन्समध्ये अकाउंट उघडणं हे त्यांना एक्सप्लेन करावं लागायचं, म्हणजे मला खूप त्रास व्हायचा त्यांना समजवायला, पण ते एक चॅलेंज होतं. आणि जेव्हा आपण आपल्या डोळ्यासमोर बघतो की ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांना आपण समजावलेलं आहे आणि आपण समजावल्यामुळे त्यांनी तो फायदा घेतला आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी फरक आलेला आहे ज्याच्यामुळे ते आपल्याला आशीर्वाद देतात, तर ती एक प्रेरणा असते काम करायला जास्त.
प्रेक्षकांना सांगायला मला एक गोष्ट आनंद वाटतोय की दोन टर्म धारावी विधानसभेत गायकवाड घराण्याचं वर्चस्व धारावीत असताना, दोन टर्म वर्षाताई गायकवाड आमदार असताना भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य कुटुंबातील एका होतकरू महिलेला तिकीट देऊन पहिली यशस्वी ही केली होती. त्यानंतर दिव्याताई ढोले यांनी अतिशय प्रखर असा लढा दिला की पहिलीच वेळ अशी होती की वर्षाताई ग्राउंड लेवलला गल्लोगल्ली फिरायची वेळ जर कोणी आणली असेल तर त्या दिव्याताई ढोलेनेच आणली होती. हे संपूर्ण धारावीकरांना माहिती आहे. दुसरी गोष्ट मला प्रेक्षकांना सांगायला आनंद वाटतोय की दिव्याताई ढोलेंनी जी काही धारावीत कामं केली, तर आजच्या तारखेला दिव्याताई जरी धारावीत थोडंसं कमबॅक असतील, वर्सोव्यातून काम करत असेल, तर धारावीतली जनता आज पण वर्सोव्याच्या त्यांच्या ऑफिसला येते. ही सर्वात महत्वाची बाब आहे. ताई, मला तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारू वाटतोय, तुमच्या आयुष्यात एका टर्निंग पॉईंट जो तुम्हाला नवे ध्येय किंवा दिशा देऊ शकतो
कुठच्या संदर्भात?
तुमच्या आताच्या काय सामाजिक आणि राजकीय कार्य?
हां, त्याच्यामध्ये एक पॉइंट असा आहे की अ, आपण काम करत असतो. कुठची महिला जेव्हा वीस वीस वर्ष एखाद्या राजकीय <laughs> पार्टीमध्ये काम करत असते, तेव्हा अम, ती नक्कीच अपेक्षा करते की अ, कामासोबत तिला अम, जर पॉवर मिळाली, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर मिळाली, तर त्याचा खूप चांगला उपयोग ती समाजासाठी करू शकते. अ, त्या त्या वेळची मी वाट बघते, कारण आता तर जसं तुम्ही म्हणालात की जनतेला माहिती आहे की माझी स्टाईल काय आहे काम करायची आणि अ, मी रिझल्ट ओरिएंटेड कामामध्ये जास्त विश्वास करते. सो जर मी वाट बघते तर एक एकाच गोष्टीची वाट बघते की अ, कधी मला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर हातामध्ये येईल. अ, जर ती आली तर अजून खूप छान कन्स्ट्रक्टिव्ह काम जे लोकांना अपेक्षित आहे, लोकांच्या मनात आहे, अ, त्या गोष्टींना आपण चालना देण्याची मदत त्यांना करू शकतो.
दिव्याताई, आपण तरुण तडफदार आहातच. आताच्या तरुण पिढीला किंवा मुलींना, स्त्रियांना आपण काय सल्ला द्याल ह्या सामाजिक क्षेत्राविषयी किंवा राजकीय क्षेत्राविषयी?
आत्ताच्या मुलींना सांगायचं म्हणजे की शिक्षण इम्पॉर्टंट, नोकरी अतिशय इम्पॉर्टंट आणि भले अम, आपल्या घरचे लग्नाच्या मागे खूप आपल्या अ, मागे लागत असतील, तरीही अ, आजचं अम, जे पूर्ण जग आहे ते ते एवढं व्हॉलेटाईल आहे, ते एवढं बदलतंय, रोजच्या रोज बदलतं आहे आणि माणसाकडे आता वेळ नाहीये. त्याच्यामुळे आपण अ, जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एका एन्व्हायरमेंटमध्ये राहत असतो, दुनियेमध्ये आता आपलं अ, जे इंटरॅक्शन चालू आहे त्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या महिलांनी सक्षम होणं खूप गरजेचं आहे आणि त्याच बरोबर इमोशनली स्ट्रॉंग होणं, मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग होणं हेही खूप गरजेचं असतं. अ, हे लक्षात आपण नेहमीच ठेवलं पाहिजे की आपण आलोय एकटं आणि आपण जाणार पण एकटं आणि ह्या फेजमध्ये आपल्याला भेटणारी सगळी लोकं हे आपलं एक कुटुंब नक्कीच असतं, पण त्याच्यामध्ये कोणी मला सोडून गेलं तर अ, महिलांची एक सवय असते की अ, ती इमोशनली लगेच डाऊन होते. तर असं न होता तिने खंबीरपणे अं, विचार केला पाहिजे आणि अ, आपली पुढची वाटचाल कशी असेल, आपण आपलं आयुष्य, एखादी गोष्ट जर अ, आपल्या मनासारखी नाही झाली किंवा काही अ, अघटित असं झालं तर अ, अ, जीव अजिबात द्यायचा नाही, आत्महत्या अजिबात करायची नाही, कारण आयुष्य खूप चांगलं असतं आणि त्यासाठी पर्याय उपलब्ध असतात. पर्याय आपण शोधले की आपला स्वतःचा आनंद इम्पॉर्टंट असतो. आपण आनंदित राहिलो तर आपण जगाला आनंद देऊ शकतो. So be strong.
Navratri ही देवी शक्तीची उपासना आहे, तर तुमच्या दृष्टीने स्त्री शक्तीची खरी व्याख्या काय?
ती ती स्वतःमध्येच एक शक्ती आहे. आपण नऊ दिवस देवीची प्रार्थना करतो, आराधना करतो. जे मी आत्ता मुद्दे म्हटले की स्वतःच्या स्वतःचं व्यक्तिमत्व जे आहे ते एवढं स्ट्रॉंग व्हायला हवं की कुठचंही वादळ आलं तर त्याला आपण परत करण्याची आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे, ना की आपण त्या गोष्टीवरती रडत बसलं पाहिजे. सो मी स्वतः जेव्हा नवरात्रीमध्ये देवीची पूजा करते तेव्हा मी एवढंच म्हणते की देवी, तू आम्हा सगळ्यांना तर तू काळजी घेतेच आहे, पण तू आम्हाला शक्ती दे, आम्हाला शक्ती दे. कारण हे जग आपण पिक्चरमध्ये बघतो तसं नसतं, खूप छान छान वगैरे काहीच नसतं. म्हणजे माझे स्वतःचे पण अनुभव जे मी घेतलेत, पण फॉर्च्युनेटली मला असं वाटतं की कुठे ना कुठेतरी आपलं जे मन असतं आणि आपली जी प्रार्थना असते ते देवी मा ऐकत असते आणि त्यातनं आपल्याला शक्ती मिळून आपण तयार, आपल्याला तयार करते, ती आपल्याला तयार करते फेस करण्यासाठी. सो हे जे नऊ दिवस आहेत, मला वाटतं पूर्ण वर्षभरामध्ये हे जे नऊ दिवस आहेत त्या ते नऊ दिवस महिलांना खऱ्या अर्थाने स्ट्रॉंग बनवतात आणि त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल डेव्हलप करतात की कोई भी आए, कोई भी दुश्मन आए, कोई भी आए, हम उनको हँडल कर लेंगे. आणि ती जी प्रेमळ तिच्यातलं एक व्यक्तिमत्व असतं ते तर ती दररोजच आपल्या सगळ्या लोकांसाठी एक्झिबिट करत असते. सो मला वाटतं ते कॉम्बिनेशन असतं, एकतर वाईट प्रवृत्तींबरोबर लढण्यासाठी तिला जी ताकद लागते ती ताकद ह्या नऊ दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं महिलांमध्ये येते आणि लोकांशी, जनतेशी, आपल्या परिवारातल्या लोकांशी, मित्र मैत्रिणींबरोबर जे आयुष्य आपल्याला मिळालं आहे त्यातला गोडवा आपण अजून त्यांच्याबरोबर शेअर केला पाहिजे. ह्या मानसिकतेमध्येच ती पुढचे बाकीचे वर्षभराचे दिवस मग पुढे काढत असते.
मी शेवटचा एक प्रश्न विचारतो, तुमची पुढील ध्येय योजना काय आहे आणि तुमचं समाजाबद्दल स्वप्न काय आहे?
जसं मी म्हटलं की समाज म्हटलं तर सगळाच समाज मी घेते, म्हणजे मी एखादा पर्टिक्युलर कुठच्याच समाजाबद्दल बोलत नाही. माझ्यासाठी प्रत्येक भारतामधला नागरिक हा एक समाज आहे आणि आम्ही निरंतर माझं काम चालूच आहे. वर्सोवामध्ये माझं दिव्या ढोले नागरिक सेवा केंद्र चालतं आणि आत्ताही तुम्ही बघितलं की केवढी गर्दी आहे. तर लोकांना मदत करणं हे माझं ध्येय आहे. पण त्याचबरोबर मला एक गोष्ट तुमच्या चॅनलच्या अनुषंगाने मला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, खासकर महिलांकडनं, की तुम्ही जे महिलांबद्दल विचार करता, ज्या राजकारणामध्ये महिला आहेत त्यांचं ध्येय नक्कीच राजकारणामध्ये जाणं ह्याकरता असतं, कारण तिथे आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर मिळते. सत्ता नाही मी म्हणणार, पण ती जी पॉवर मिळते त्याच्यामध्ये समजा आपण समाजासाठी आता ह्या ऑफिसमधनं मी एवढंसं काम करते, पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर मिळाल्यानंतर माझा जो अँबियन्स आहे तो वाढतो आणि आपल्याला पूर्ण प्रशासकीय यंत्रणेची साथ मिळते, तर जे आपलं विजन असतं ते आपण कम्प्लीट करू शकतो. सो जे काम आपल्याला मिळेल ते काम चांगलं व्हावं आणि ते रिझल्ट ओरिएंटेड व्हावं हेच माझं ध्येय आहे. आणि राजकारण म्हणतात की महिलांसाठी एवढं चांगलं नाहीये, पण मला वाटतं आता टाइम्स have change आहे आणि खूप महिला राजकारणामध्ये येऊ बघतायत आणि आहेत सुद्धा. आणि प्रत्येक जण आपापला एक उद्देश किंवा सेक्टर घेऊन त्यांनी जर काम केलं तर ते कुठे ना कुठे त्याची नोंद होते ते कामाची. जसं दहा वर्षा अगोदर मी नागरिक सेवा केंद्र चालू केलं, तर दहा वर्षामध्ये ते खूप वाढलंय. आता जसं आम्ही घर घरेलू कामगार महिलांसाठी मागणी केलेली आहे, हा मागणी केलेली आहे की जे मॅन्युअल सगळं प्रोसेस आहे रजिस्ट्रेशनचं ते डिजिटाईज व्हावं, त्याला पोर्टलवरती अवेलेबिलिटी मिळाली मिळावी रजिस्ट्रेशनसाठी.
अलीकडेच तुम्ही आता मागणी केलेली आहे, बरोबर आहे. अगदी
तर हा एक मी सब्जेक्ट घेतला आणि त्याच्यावरती काम करायला खूप मोठं आहे, कारण आपण मुंबई शहरात राहतो, प्रत्येक ठिकाणी खूप मोठ्या संख्येने घरेलू घरेलू कामगार उपलब्ध आहेत, महिला आहेत आणि मग त्यांच्यासाठी एकत्रित त्यांचे आकडे किती आहेत, त्यांची संख्या किती आहे, त्यांची संख्या मिळाल्यानंतर त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं, त्यांच्या मुलाबाळांच्या पाठीशी उभं राहावं, त्यांच्यासाठी काही मागण्या असतील त्या आपण सरकारकडे मागतो. तर सब्जेक्टिव्ह इश्यू घेऊन आपण काम केलं तर त्यात पण एक मजा असते. म्हणजे आता मी धारावीत पण काम करते, मी सब्जेक्टिव्ह इश्यूवरती काम करते, मी वर्सोव्यात काम करते. So end of the day मला स्वतःला खूप आनंद असतो माझ्या मनाला की मी कुठे ना कुठे काहीतरी करत असते आणि त्याचा फायदा कोणाला ना तरी होतो आणि ते खूप इम्पॉर्टंट असतं. आणि त्याच्याचमुळे लोक मला कधी कधी विचारतात, दिव्याताई एवढं तुम्ही धारावीमध्ये जाता, तिकडची लोक वेगळी, ते काहीतरी वेगळं वागतात तुमच्याबरोबर. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेवढं मी देऊ शकते, मी चांगल्या गोष्टी देऊ शकते, तेवढे चांगले आशीर्वाद जे येतील माझ्यासाठी, त्यामुळे मला रात्रीची झोप खूप चांगली येते.
प्रेक्षकांना मला पुन्हा एकदा सांगावं वाटतं की समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि ते देत असताना ते जिवंत आपल्यासमोर एक उदाहरण आहे की कुटुंबामध्ये राजकीय वारसा नसताना सुद्धा एक सामान्य कुटुंबातील एक महिला, एक स्त्री आज नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये एक आपण यांची मुलाखत घेतली. एक भाग असा आहे की त्याची स्त्रियाची नऊ रूपं आहेत, अनेक रूपं आहेत, नऊच नाही अनेक रूपं आहेत आणि ती काही रूपं आपल्याला आज त्यांच्याकडून जाणून घेता आली आणि यांच्या पुढील कार्यासाठी धगधगती मुंबईच्या वतीनं खूप खूप मनापासून शुभेच्छा.